भाजप सरकार म्हणतं की देशाचा विकास झाला पाहिजे, काँग्रेस सरकार म्हणतं की देशाची प्रगती झाली पाहिजे. पण ह्या दोघांचं ना देशाचा विकास झाला ना देशाची प्रगती झाली, उलट अधोगती झाली. देश विकला चाललाय. 70 वर्षात त्यांनी काहीच केलं नाही म्हणून आम्ही तुम्हाला मतदान केलं, तर तुम्ही त्यांच्याही पेक्षा भंगार निघाले. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून ही वस्तुस्थिती जर आपल्याला बदलायची तर आपल्याला मंगेश साबळे शिवाय पर्याय नाही. आणि प्रत्येक मतदारसंघात आपल्याला त्यांच्या तोडीचा माणूस त्या खुर्चीवर बसवायचा आहे. आणि जोपर्यंत आपण असा माणूस त्या खुर्चीवर बसवीत नाही तोपर्यंत आपण विकास आणि प्रगती हे होऊ शकत नाही. माझ्या अंदाजे काँग्रेसची प्रगती आणि भाजपचा विकास या दोघांचं लफडं आहे आणि हे दोघं 100% कुठंतरी पळून गेलेले. तुम्हाला काय वाटतं? व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय शिवराय शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, मी गेल्या 4-5 दिवसापासून तुम्हाला सांगू राहिलो की मतदान हे मंगेश साबळेंना करा. तर मंगेश साबळेंना मतदान का करायचं हा महत्त्वाचा विषय, आणि बाकीचे जे दोन उमेदवार आहेत यांना मतदान का करायचं नाही हा विषय महत्त्वाचा आहे. बरोबर आहे की नाही? कारण सांगतो तुम्हाला मी. हा बा, एक शेतकरी राहतो आणि त्या शेतकऱ्याकडे दोन बैल राहते. दोन बैल राहते, त्याच्यातला एक बैल तो त्याच्या पाहुण्याला देतो. पाहुण्याला दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाहुण्याचा फोन येतो का बाबा तुम्ही जो बैल दिला तुम्ही मस्त फुकट दिला, पण बैल कामाचा नाही राव म्हणे. म्हणजे कामाचा नाही म्हणजे कसा म्हणे, मग त्याला उठवून द्यावं लागतं, मग त्याला बळच धोपटावं लागतं काठीना, तेव्हा तो चालतो आवताला. म्हणजे तो बैल आपण सांगू तसंच करतो बरं का. पण मग तुमच्याकडे जो बैल आहे म्हणे दुसरा, तो बैल कसा आहे म्हणे, तो बैल मारका आहे, तो मारितो म्हणून तुम्हाला दिला नाही. अहो बैल मारका असू द्या म्हणे, पण बैल कामाचा पाहिजे. बरोबर आहे की नाही? अगदी तसंच उदाहरण आहे. मंगेश साबळे हे चळवळीचं नेतृत्व आहे, त्यांचा राजकीय जन्म हा आंदोलनातून झालेला आहे. मग बैल मारका आहे पण कामाचा आहे, तो मारितो. हा माणूस आंदोलन करतो पण शेतकऱ्यासाठी करतो, सर्वसामान्यांसाठी करतो. मग तुम्हाला आंदोलन करणारा माणूस पाहिजे का फक्त उठा उठले बसा बसले म्हणजे असा माणूस पाहिजे?
तुम्ही ठरवा ना, तुम्हाला नेमकं माणूस कसा पाहिजे. आंदोलन करणारा शेतकऱ्यांसाठी म्हणा, सर्वसामान्य लोकांसाठी म्हणा, आंदोलन करणारा माणूस पाहिजे का उठरे बाईला आणि त्योच धंदा असा माणूस पाहिजे, हे तुम्ही ठरवा ना एकदा. त्याच्याशिवाय समाजात आता जर जरा साबळे साहेबांनी आंदोलन केलं नसतं तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एक काम करा, फुलंब्रीला जा, संभाजीनगर भागात जा, तुम्हाला असं जाणवण की तिथलचे जे अधिकारी आहे का, ते अधिकारी मंगेश साबळेंच्या धाकानी लाच मागत नाहीत. आतून टेबला खालून पैसे द्यायची सिस्टीम मंगेश साबळेंनी बंद केली. बरं, ते पैसे कोणाकडून घेत होते? सर्वसामान्य शेतकरी. मग याच्यात शेतकऱ्यांचा फायदा झाला का तोटा झाला? शेतकऱ्याचा सरळ सरळ फायदा झाला. मग ज्या ज्या शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे निदान ते त्या शेतकऱ्यांनी जरी मतदान केलं. आता असं आहे आबा, पुढचे जे दोन उमेदवार आहेत ते राजकारणात तगडे आहेत, ते पैशाने बँक बॅलन्स बिलन्स मनी मसल आणि काय अजून येते मनी पण आहे त्यांच्याकडं, मसल पॉवर पण आहे, मनी पॉवर पण आहे आणि मॅन पॉवर पण आहे त्यांच्याकडं. बरोबर आहे का नाही? कारण त्यांच्याकडे पैसा आहे सगळ्यात महत्त्वाचं. हे जे पुढचे दोन उमेदवार आहेत, आपण कोणाचे नावं घेत नाही, हे जे पुढचे दोन उमेदवार आहेत हे दोन्ही उमेदवार पैशावाले आहेत, त्यांच्याकडं सगळे, त्यांच्याकडं साम दाम दंड भेद सगळे. पण मंगेश साबळेकडे काय माहिती आहे का? माणुसकी. मंगेश साबळेकडे काय माहिती आहे का? आंदोलन. आणि मंगेश साबळेकडे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की त्यांना जे सर्वसामान्य लोक आहे का यांच्या जीव गुंतवतो त्यांचा. म्हणून आपल्याला असं करायचं आहे यावर्षी का मंगेश साबळेंना 100% निवडून आणायचं आहे. ध्यानात राहून द्या, कारण ते नेतृत्व चळवळीतलं आहे आणि हे जी लोक आहेत हे धनदांडगे झालेले, यांच्याकडे मरणाचा पैसा आहे. म्हणजे यांना पैसा कुठं ठेवू असं झालेलं आहे यांना. यांच्या 10-10 पिढ्या बसून खात्यान इतका यांच्याकडे पैसा आहे. आणि ह्याच मंगेश साबळेचा बाप पैशामुळं वारलेलं आहे. मग तुम्ही विचार करा, ह्या पैशामुळंच यांची जमीन गेली, बाप गेला, यांचं शिक्षण अर्धवट राहिलं. कशामुळं? पैशामुळं. आणि ह्या बाकीच्या दोन खासदाराकडे काय आहे, जे उमेदवार आहे पुढचे दोन, त्यांच्याकडे काय मरणाचा पैसा आहे, कोटीना पैसा आहे. आणि ते मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. आत्तापर्यंत त्यांचं जे राजकारण आहे दोघांचं पण ते सेम ह्या क्वालिटीचं चालू आहे ना. आणि आता ही जी निवडणूक आहे ही निवडणूक सर्वसामान्य जनतेनी, शेतकऱ्यांनी हातात घेतलेली आणि ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्यांनी आतापर्यंत हातात घेतल्या, सर्वसामान्य जनतेने हातात घेतल्या, त्या त्या जर पूर्ण झाल्या ना तर याच्यातून नेमकं चांगल्याच गोष्टी घडणार. म्हणून माझं सगळ्यांना एकच विनंती की मंगेश साबळेंना मतदान करा. आणि हा आता बरेच जण मला कमेंट आल्या का आता आम्ही जालना मतदारसंघात येत नाही, आम्ही समजा कोल्हापूरला येतो, सांगली, सोलापूर, नगर, नाशिक, आम्ही अशा मतदारसंघातले माणसं आहेत, तर आम्ही त्यांना कशी मदत करावा? तर तुम्हाला एक सांगतो मी, हा बा, प्रत्येकाचा एक तरी मित्र त्या जालन्यातला असन, बरोबर आहे का नाही? त्या जालन्यातल्या मित्राकडं जा, 2 दिवस मुक्कामी राहा. 2 दिवस मुक्कामी राहिल्यानंतर त्या ज्या मित्राचे आहेत ते 4 मित्र अजून ओळखीचे होते ना तुमच्या, त्या 4 मित्राचे मोबाईल नंबर आणा, बरोबर आहे का नाही? त्यांना फोन करू करू सांगा का भाऊ एवढ्या वेळेस मंगेश साबळेंना मतदान करा, बैल मारकाय पण कामाचा आहे. तेव्हा एवढ्या वेळेस म्हणजे माझी कळकळ समजून घ्या तुम्ही. मला असं मनापासून वाटतं की मंगेश साबळे म्हणजे मी असं नाव ऐकायला उत्सुक आहे की मी खासदार मंगेश साबळे शपथ घेतो की अशी मी जी शपथ आहे खासदारकीची, ती शपथ घेताना मला मंगेश साबळेंना पाहायचं आहे. माझ्या मनात जाते, तुम्ही काही समजू शकता याला, पण माझी इच्छा आहे अशी की मंगेश साबळेंना असं शपथ घेताना मीच नाही, जालन्यामधले अख्ख्या लोकांची इच्छा आहे, बरोबर आहे की नाही? आबा, तुमच्यासाठी धावून येणारा खासदार पाहिजे की तुमच्या पैशाच्या जीवावरती उड्या मारणारा खासदार पाहिजे? आता समजा मराठ्यांनी आंदोलन केलं, आता मराठ्यांनी आंदोलन केल्यानंतर जरांगे पाटलांचे बोर्ड फाडायचा आदेश कुणी दिला हे तुम्ही ध्यानात घ्या. म्हणजे आंदोलन मुळीत कसं काढायचं? बर, आता जालना मतदारसंघ लहान नाही आहे, लय मोठा आहे, बरोबर आहे की नाही? इकडं पार असं अंबड विंबड, तिकडं पार फुलंब्री, म्हणजे भरपूर मोठा असा जालना मतदारसंघ आहे. मग ह्या जालना मतदारसंघामध्ये विकास फक्त कुठं झाला? विकास कुठं झाला? फक्त त्या खासदाराच्या फक्त गावात, तालुक्यात. बाप खासदार, पोरगा आमदार.
आणि सर्वसामान्य जनता दारोदार. अशी अवस्था आहे. बाप खासदार आहे, पोरगा आमदार आहे आणि जनता वाऱ्यावर आहे. मग ही अवस्था जर आपल्याला बदलायची तर ह्याच्यासाठी तर आपल्याला प्रयत्न केला पाहिजे की नाही? बरोबर आहे की नाही? म्हणजे आणि हा बा, मी एकटा बोलून कधी बदल घडत नसतो. याला सगळ्यांनी बोलावं लागत, सगळ्यांनी मनापासून साथ द्यावी लागत. आता भरपूर विषय आहेत. तुम्ही पहा, जाफराबाद, भोकरदन ह्या भागातले रस्ते पहा आणि फुलंब्री, इकडं अंबड. मी आता ते जरांगे पाटलांना भेटायला गेलो होतो. जालन्यामध्ये येतं ना वडीगोद्री, तिथं खालीच परत आता हे जे आंतरवाली सराटीचं त्या हायवेवरून त्या गावात जायचा जो रस्ता आहे तो रस्ता तरी नीट आहे का? मग याला कारणीभूत कोण आणि याला कारणीभूत काय? म्हणजे विकास फक्त माझ्या तालुक्यात झाला पाहिजे. अहो, तुम्ही खासदार जिल्ह्याचा निवडून देता, पूर्ण मतदारसंघाचा निवडून देता आणि तो खासदार जर तुमच्या गावात येत नसन, 6-6 महिने वर्ष वर्ष तुम्हाला खासदाराचं तोंड पाहायला भेटत नसन, जर त्या गावातले लोक असे आमचा खासदार हरवलाय असे जर बोर्ड लावित असले तर मग तो खासदार काय कामाचा? बरोबर आहे की नाही? सर्वसामान्य जनतेच्या, ज्यांनी आपल्याला मतदान केलेलं आहे त्या लोकांच्या सुख दुःखात जर आपण सहभागी होत नसलो, त्यांच्या गावातल्या ज्या विकासात्मक गोष्टी त्या जर आपल्याच्यानं पूर्ण होत नसल्या तर आपलं पद काय कामाचं आहे? त्या पदाला किंमत कधी आहे? तुमच्या नावापुढं खासदार आहे. आता आमच्या गावात एक माणूस, तो सोसायटीत जात नाही, त्याचं मतदान कार्ड नाही, तो काहीच नाही, पण सारा गाव त्याला चेअरमन म्हणतं, चेअरमन. मग असं आहे का ते? ही असं पद आहे का ते? हां, पद ते निवडून दिलेलं पद आहे. आपण त्या माणसाला मतदान केलेले, त्याच्यानंतर तो निवडून आलेला आहे. बरं, मग आपण मतदान कशा करता केलं? विकास व्हावा म्हणून. मी मागे एकदा सांगितलं होतं तुम्हाला की भाजप सरकारचं विकासावर लय धोरण आहे, विकास झाला पाहिजे, आणि काँग्रेस सरकारचं प्रगती झाली पाहिजे, देशाची प्रगती झाली पाहिजे. एक म्हणतो देशाची प्रगती झाली पाहिजे आणि एक म्हणतो, म्हणजे तुम्ही विचार करा बरं का ह्या गोष्टीचा. भाजप सरकार म्हणतं की देशाचा विकास झाला पाहिजे, काँग्रेस सरकार म्हणतं की देशाची प्रगती झाली पाहिजे.
पण ह्या दोघांचं ना देशाचा विकास झाला ना देशाची प्रगती झाली, उलट अधोगती झाली. देश विकला चाललाय. 70 वर्षात त्यांनी काहीच केलं नाही म्हणून आम्ही तुम्हाला मतदान केलं, तर तुम्ही त्यांच्याही पेक्षा भंगार निघाले. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून ही वस्तुस्थिती जर आपल्याला बदलायची तर आपल्याला मंगेश साबळे शिवाय पर्याय नाही. आणि प्रत्येक मतदारसंघात आपल्याला त्यांच्या तोडीचा माणूस त्या खुर्चीवर बसवायचा आहे. आणि जोपर्यंत आपण असा माणूस त्या खुर्चीवर बसवीत नाही तोपर्यंत आपण विकास आणि प्रगती हे होऊ शकत नाही. माझ्या अंदाजे काँग्रेसची प्रगती आणि भाजपचा विकास या दोघांचं लफडं आहे आणि हे दोघं 100% कुठंतरी पळून गेलेले. तुम्हाला काय वाटतं? व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणींनो? काँग्रेसची प्रगती आणि भाजपचा विकास हे फक्त नुरा कुस्ती यांची नुरा. बाहेरून वेगळं राहतं, आतून वेगळं राहतं. हां, किती लोक असे आहेत का ते ह्या पक्षातून त्या पक्षात जाऊन, त्या पक्षातून ह्या पक्षात येऊन निवडणुकाचे तिकीटं घेतात, निवडून येतात. मूळ पक्षाची जी विचारधारा राहती त्या विचारधारेचा आणि यांचा तीळ मात्र संबंध नाही राहत. यांना त्या पक्षाच्या विचारधारेशी काहीच देणं घेणं नाही राहत. यांना फक्त खुर्ची आणि पैसा महत्वाचा राहतो. मग मला सांगा तुम्ही, ती खुर्ची इतकी महत्वाची आहे की त्या खुर्चीसाठी 50-50 कोटी रुपये देऊन आमदार फोडले जातात या देशात. बरोबर आहे की नाही? काही कोटी रुपये देऊन अख्खा पक्षच फोडला जातो या देशात. या देशात 2 दिवस आधी भ्रष्टाचारी असणारा माणूस 2 दिवसानंतर वॉशिंग मशीनमध्ये क्लिअर होऊन एकदम सफेद होऊन जातो. सफेदी की चमकार, भाजपचा साक्षात्कार, अशी अवस्था होती. मग आपल्याला, मी तुम्हाला काय सांगतो, आपल्याला ते भाजप नको, आपल्याला ते काँग्रेस नको, आपल्याला फक्त आपला माणूस पाहिजे. आता मला काल एका जणांनी कमेंट केली का बीडमधून आम्ही कोणाला मतदान करायचं. 100% मी याच्यावर व्हिडिओ बनवणार भाऊ, मी याच्यावर पण व्हिडिओ बनवणार. मी माझ्या मतदारसंघ नगर शिर्डी, शिर्डी मतदारसंघावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे, कारण तिथं सुद्धा जे उभे आहेत ना ते फुटीर आहेत. मग मतदान कोणाला करायचं हे सांगायसाठी मी व्हिडिओ करणार आहे. बरोबर आहे का चूक आहे? हां, आणि अजून पंजाबराव डख निवडणुकीच्या रिंगणात त्यांच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे.
100% बनवणार. तुम्ही काळजीच करू नका. फक्त मला सांगायचं असे, माझा काय कोणता पक्ष नाही, सगळे पक्ष आणि सगळे राजकारणी चुलीत गेले पाहिजे आणि सर्वसामान्य माणूस त्या खुर्चीवर बसला पाहिजे आणि हा देश शेतकऱ्याच्या हातात दिला पाहिजे, असं माझी प्रामाणिक इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं हे व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही कमेंट करून सांगा. कारण काय होतं माहिती आहे, मी नुसतं बोंबलायचं, तुम्ही व्हिडिओवर लुटून द्यायचं, संपला आमचा कष्टाचं चीजच नाही होत. बरोबर आहे का चुकी? तेव्हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटला रिप्लाय देतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, नाही आवडला वरती लोटून द्या. मी तुमचं आहे, तुमच्यासाठी बोलणार आहे, तुम्ही माझे, माझं ऐकावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.